आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
भाजपकडून शिरूर लोकसभा निवडणूक तयारीचा आढावा. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपच्या वतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघातील बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्रप्रमुख, सुपर वॉरियर्स यांचं संमेलन चाकण येथील भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयात पार पडलं. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक यांनी तयारीचा आढावा घेतलाय. यावेळी उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक, विभागीय संघटन मंत्री पमकरंद देशपांडे, शिरूर लोकसभा प्रभारी राजेश पांडे, जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील, खेड आळंदी विधानसभा प्रमुख अतुल देशमुख, आशाताई बुचके, जयश्रीताई पलांडे, शिरूर लोकसभा प्रमुख महेशदादा लांडगे, प्रदेश संयोजक कायदा आघाडी ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडारे, विधानसभा प्रमुख शिरूर हवेली प्रदीपदादा कंद, हडपसर विधानसभा प्रमुख योगेश टिळेकर, शिरूर लोकसभा सहसंयोजक राम गावडे, डॉक्टर ताराचंद कराळे, संजय रौंधळ, प्रिया पवार, राजनभाई परदेशी, शिवाजीराव भुजबळ, आबा सोनवणे, तालुकाध्यक्ष शांताराम भोसले, श्याम गावडे, मारुती शेळके, संदीप मानखिले, अनिल सोनवणे, भगवान मेदणकर आदींसह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.